आणि उद्दिष्ट भूमिका आहे
नाव नाव टाकून घ्या शिंदे सुनील शंकर
सृजनशीलतेतून विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास करणे, क्रीडा स्पर्धा, योगासने, इतर मैदानी खेळ यासारखे विविध
शिंदे सुनील
आयकरमध्ये no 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 पाठीमागच्या बाजून घ्या.
उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास करणे, शाळेमध्ये सहशालेय उपक्रम, विविध जयंत्या, पुण्यतिथ्या, त्याचबरोबर शालेय
फक्त एकच मोठ्या अक्षरात फक्त नाव टाकायचं सुनील. मोठ्या अक्षरात.
प्रशांत
परिपाठ या माध्यमातून विद्यार्थ्यांचा भावनिक विकास करणे, त्याचबरोबर कृतीयुक्त कार्यक्रम आयोजनातून विद्यार्थ्यांचा कौशल्य विकास करणे.
चालतंय. जाऊन वैचारिक बैठक व्यवस्थित.
उदाहरणार्थ ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग असेल, ज्ञानरचनावाद असेल, त्याचबरोबर ई लर्निंग असेल, डिजिटल स्कूल असेल, अशा माध्यमातून मुलांचा कृतीयुक्त शिक्षणाचा रस निर्माण करणे. आणि पुढचं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांच्या अध्ययनास प्रेरक वातावरण निर्माण करणे. कारण असं म्हणतात, a good teacher who teaches nothing, a good teacher who teaches nothing but creates environment for good learning and inspire the students for learning.
लिहितो का? लिहितो का?
म्हणून चांगल्या शिक्षकासाठी, चांगले शिक्षक निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणे, अशा प्रकारचे उद्दिष्ट. धन्यवाद.
एक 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 व्हिजन काय आहे तुमचं व्हिजन?
कृतीयुक्त शिक्षणातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास,
आता लक्षात घ्या, इथं फोकस कशावर पाहिजे आपल्याला पुढच्या सगळ्या ह्याच्यामध्ये?
कृतीयुक्त.
तर कृतीयुक्त होता. तर तुमचं तेवढा कृतीयुक्त पुढं भर द्या. बघा तुम्ही तुम्ही पुढे सगळं बौद्धिक वगैरे काही जास्त टाका, पण आपलं जर व्हिजन जर कृतीयुक्त असेल तर कृतीला कसा वाव मिळेल, असे उपक्रम कसे असतील, त्याच्यावर थोडं जास्त फोकस करा.
धन्यवाद.
फोटो घेतो नुसतं.
तुमच्या <laughs>
फोटो घ्या. चौकी चालू.